अरे ए रामग्या, आज काय इला रे? अरे लायलं एक आणि इला दुसरा. हय तो पाणगो इलेलो दुपारी, तेनी सांगला म्हणान मी लायलय. अरे पण परवाच्या दिवशी त्या बाळग्याक म्हणे लॉटरीच लागली. अरे तो काय मेलो, त्याच्यातच सबंध दिवस मेलेलो असता. मरान दे, आमका काय लक नाही, आम्ही काय त्या मटक्याच्या भानगडीत पडलो नाही. अरे पण हो नक्की खेळ चलता कसो आणि हो सगळो प्रकार काय असा, ह्याच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहे Kokani Gossip. लॉटरी, मटका ही कामगार वर्गाच्या आवडीचे खेळ आहेत. काही जण तर सातत्याने आकडेमोड करीत असतात. एक रुपयापासून पुढे कितीही रक्कम मटक्यावर लावता येते, त्यामुळे मटका खेळणाऱ्यांची संख्याही जास्त आहे. मटका खेळून कोणी श्रीमंत झाला की नाही हे मात्र अद्यापही सांगता यायचं नाही. मात्र जो मटका चालवायचा तो मात्र मालामाल झाला. एवढंच कशाला, जे मटक्याचं बुकिंग घेतात तेही कोट्याधीश झाले आहेत. कल्याण आणि मुंबई या नावाने हा मटक्याचा खेळ ओळखला आणि खेळला जातो. रतन खत्री हे मटका किंग म्हणून ओळखले जायचे. त्यांचं मुंबईत वयाच्या अठ्ठ्याऐंशी या वर्षी निधन झालं. त्यांच्या अधिपत्याखाली मटक्याचा धंदा चालायचा. एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीचं जाळं नाही असं या मटक्याचं जाळं देशभर आहे. कोणत्याही भागातील खबर त्यांच्यापर्यंत काही क्षणात पोहोचते, एवढे ते अलर्ट आहेत. नेटवर्किंगवरच त्यांच्या धंद्याची मदार आहे. पोलिसांनी अनेकदा हा धंदा करणाऱ्यांवर कारवाई केली, परंतु हा मटक्याचा धंदा काही पोलिसांना आटोक्यात आणता आला नाही. रतन खत्री यांच्याविषयी अनेक दंतकथा आहेत. प्रत्येक शहरात वेगळी सापडेल. एक प्रसिद्ध कथा अशी आहे की खत्री एका शहरात गेले आणि टांग्यात बसले. तो टांगेवाला मटका खेळायचा, परंतु त्याला खूप दिवसांपासून त्याला आकडा लागत नव्हता, त्यामुळे तो शिव्या घालत होता. मात्र ज्याला शिव्या देत होता तो माणूस आपल्या टांग्यात बसला आहे हे त्याला माहिती नव्हतं. खत्री यांनीही आपली ओळख सांगितली नाही, परंतु त्या टांगेवाल्याला खत्रींनी जॅकपॉट लावायला सांगितले. दुसऱ्या दिवशी खत्री यांनी तोच आकडा काढला आणि टांगेवाल्याला जॅकपॉट लागला. त्यातून तो टांगेवाला मालामाल झाला. रतन खत्री यांच्यापूर्वी हा धंदा कल्याण भगत नावाचे गृहस्थ चालवत होते. त्यांनी या धंद्यात भरपूर माया कमवली होती. जसजसा हा धंदा वाढत गेला तसतशी त्यांना मनुष्यबळाची गरज पडू लागली. एकोणीसशे साठ मध्ये एके दिवशी त्यांच्या दारात रतन खत्री नावाचा इसम आला. पुढे ते या धंद्याचे मॅनेजर झाले. काही जण सांगतात खत्री हे सुरुवातीपासूनच त्यांचे पार्टनर होते. एकोणीसशे चौसष्ट मध्ये भगत यांच्यापासून खत्री वेगळे झाले आणि आपला वेगळा व्यवसाय सुरू केला. बघता बघता खत्री हे या धंद्यातील किंग बनले. कालौघात त्यांनी या धंद्यात सुधारणा केली. सर्व चिठ्ठ्या मटक्यात टाकल्या जायच्या आणि नंतर आकडा काढला जायचा, म्हणून मटका असं या खेळाला नाव पडलं.
मटक्याचा धंदा कसा चालतो यावर आपण एक नजर टाकूया. मटक्याचा धंदा हा अवैध, मी पुन्हा सांगतो, मटक्याचा धंदा हा अवैध आहे. हा दोन नंबरचा धंदा असला तरी तो एक नंबर प्रमाणे चालवला जातो. कोणत्या तरी कोपऱ्यात एक बुकी असतो, त्याच्याकडे जाऊन पैसे लावायचे. तो खेळणाऱ्याला चिठ्ठी देतो. ती चिठ्ठी सकाळी किंवा संध्याकाळी दाखवायची. जर तो आकडा लागला असेल तर तेवढी रक्कम घ्यायची. ती चिठ्ठी म्हणजे बेरर चेकच असतो. शक्यतो या धंद्यात बेईमानी होत नाही. बुकिंग घेणाऱ्यांकडे आकडे आणि पैसे गोळा करणारे एजंट असतात. ते जिल्ह्यात किंवा शहराच्या मुख्य बुकीकडे तो सर्व खेळ जमा करतात. जे सीट असतो त्याला खेळ म्हणतात. संबंधित एजंट मुंबईला कलेक्शन आणि आकड्याची यादी पाठवतो. त्यानंतर नंबर काढला जातो. या मटक्यातील प्रसिद्ध मटक्यांपैकी कल्याण मटका, मुंबई मटका हे जुने मटके आहेत आणि तेवढेच प्रसिद्ध देखील आहेत. त्यात आता डेमधूर, मिलन, वरळी, राजधानी, तारा मुंबई, बालाजी किंगडे या नावाने देखील मटका घेतला जातो. आता मटका या खेळातील बारकावे आणि मटका खेळण्याची पद्धत आपण जाणून घेऊया. बावन्न पानातील बारा रंगीत पत्ते, ज्यात राजा, राणी, गुलाम बाजूला काढले जातात. त्याला भावली बाजूला काढणं असं देखील म्हणतात. मटके बाजारातील पत्ते पुढील विशेष नावाने ओळखले जातात. एका एकी, दुरी दुवा, तिरी तिया, चौका चॉकलेट, पंजा काँग्रेस, छक्का छगन, सट्टा लंगडा, अष्ट्योश अठ्ठ्या, नव्या नैला, दशा मेंढी किंवा जिलबी या नावाने हे पत्ते ओळखले जातात. तीन पत्ते उघडले जातात. ते कसेही आले तरी एक, दोन, तीन अशा चढत्या क्रमाने लावून घेतले जातात. उदाहरणार्थ नऊ, तीन, सहा असे पत्ते आले तरी ते तीन, सहा, नऊ असे लावून घेतले जातात. तो खेळ दोनदा खेळला जातो. त्याला ओपन व क्लोजची खबर आहे असं म्हणतात. ओपनची खबर संध्याकाळी चार बाराला फुटते आणि अवघ्या तीन मिनिटात म्हणजे चार पंधरा पर्यंत संपूर्ण जगभर पोहोचते. तर क्लोजची खबर संध्याकाळी सहा बाराला फुटते आणि अवघ्या तीन मिनिटात म्हणजे सहा वाजून पंधरा मिनिटांनी संपूर्ण जगभर पोहोचते. उदाहरणार्थ तीन, सहा, आठ यांची बेरीज करायची. तीन अधिक सहा अधिक आठ बरोबर सतरा. त्या बेरजेचा शेवटचा आकडा सात म्हणजे ओपन किंवा क्लोजचा सत्ता लंगडा आला. तर एक, दोन, तीन बरोबर सहा ओपन क्लोजचा छक्का आला. ज्याला ओपन लागला त्याला एक रुपयाला नऊ रुपये असे नऊ पट रुपये मिळतात. तीन, सहा, आठ असे सगळे आकडे लावायचे असतील तर त्याला पान लावा असं देखील म्हणतात. ओपन व क्लोजचा पान लागला तर त्याला जॅकपॉट असं म्हणतात. एकदा का जॅकपॉट लागला की मटका लावणारा मालामाल झाला. मटका खेळणारे अडाणी किंवा कमी शिकलेले मध्यमवर्गीय आहेत असं नाही. श्रीमंत, नोकरदार, सरकारी, निमसरकारी अधिकाऱ्यांनाही मटक्याचं व्यसन आहे. मटक्याचं बुकिंग पूर्वी चिठ्ठ्यांवर घेतलं जायचं. आता त्यातही आधुनिकीकरण आलं आहे. कॉम्प्युटर, लॅपटॉपवर त्याचं बुकिंग घेतलं जातं. शिवाय सट्टा मट्टा या वेबसाईटवर देखील मटक्याचे आकडे पाहता येतात. संगम, जोडी, सट्टा, सुट्टी, सिंगल पाना, जॅकपॉट असे त्याचे प्रकार आहेत.
आकडेमोड करीत अंदाज घेतला जातो. त्याची पुस्तकेही बाजारात उपलब्ध आहेत. आता तर या मटक्याचे युट्यूब चॅनलही आले आहे. तेथे तज्ज्ञ कोणता आकडा येणार याचं भाकीत करतात. सिंगल लागला तर एक रुपयाला नऊ रुपये, जोडसाठी एक रुपयाला नव्वद रुपये, सिंगल पानाला एक रुपयाला एकशे वीस रुपये, ट्रिपल पानासाठी एक रुपयाला पाचशे रुपये, गुणुले पानाला आठशे रुपये, तर जॅकपॉटसाठी एक रुपयाला दहा हजार रुपये दिले जातात. त्यामुळे या मटका खेळाचं अनेकांना आकर्षण आहे आणि असतं देखील. हे भाव मात्र प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे असू शकतात. मटका हा जरी अवैध असला तरी तो मात्र प्रामाणिकपणे खेळला जातो. तो फक्त विश्वासावर चालतो असं काहींचं म्हणणं आहे. हा अवैध असलेला मटका तुम्ही कधी खेळलात का? तुम्हाला कधी मटका ओपन क्लोज किंवा जॅकपॉट लागला आहे का? आणि मटका खेळणं हे योग्य आहे की अयोग्य आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि अशाच गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त Kokani Gossip. नमस्कार.